यावेळेला एक महत्वाची बातमी येते. सातव्या वेतन आयोगाला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना एक जानेवारीपासून वेतन वाढ मिळणार आहे. सतरा लाखांपेक्षा जास्त कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. सातव्या वेतन आयोगाला मंत्रिमंडळानं मंजुरी दिल्यानंतर सरकारी तिजोरीवरती एकवीस कोटींचा मात्र बोजा पडणार आहे. सातव्या वेतन आयोगाला मंत्रिमंडळाकडून मंजुरी मिळाली आणि एक जानेवारीपासून ही वेतनवाढ लागू होईल. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना एक जानेवारीपासून ही वेतनवाढ लागू होणार आहे. सतरा लाखांपेक्षा जास्त कर्मचारी याचा लाभ घेणार आहेत. मात्र सरकारी तिजोरीवरती याचा भार पडणार इतकं नक्की. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक खुशखबर, कारण सातवा वेतन आयोग मंत्रिमंडळानं मंजूर केलाय. या संदर्भातली माहिती आपण घेऊया. सुनील काळे आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. सुनील, काय माहिती या संदर्भात?
तसं नाही म्हणता येईल, अंदाज अंदाजे नाही म्हणता येईल.
श्वेता, अत्यंत महत्वाची जी खुशखबर आहे ती राज्य सहकारी कर्मचाऱ्यांची सरकारने दिलेली आहे. ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी अधिवेशनादरम्यान जी घोषणा केली होती त्याला आज कॅबिनेटने मंजुरी दिली आणि कुठेतरी जो सातवा वेतन आयोग आहे तो लागू होणार आहे. एक जानेवारीपासून या आयोगाच्या वेतनाची लागू आहे निर्णय लागू होईल आणि त्यामुळे जवळपास सतरा लाखांपेक्षा जास्त जे सरकारी कर्मचारी असतील त्यांना याचा फायदा होणार आहे. आणि त्यामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सुद्धा या निर्णयाला महत्व आहे, कारण की सातत्यानं जे कर्मचारी आहेत त्यांची मागणी होती की सातवा वेतन आयोग लागू करावा, कारण की केंद्राने सातवा वेतन आयोग लागू केलेला होता आणि त्यामुळे त्या संदर्भात जी के पी बक्षी जी समिती.
जी संपर्क तुटलाय. मात्र सुनील, दिलेल्या माहितीसाठी धन्यवाद, कारण सातव्या वेतन आयोगाला मंत्रिमंडळामध्ये मंजुरी मिळाली, एक महत्वाची बातमी आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक खूप मोठी खुशखबर, कारण सातव्या वेतन आयोगाला मंजुरी मिळाल्यानंतर आता एक जानेवारीपासून राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ मिळणार आहे.